ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण पाचवं, विविध प्रसंगातून दिसलेले स्वामी, याचा भाग तिसरा, बावीस एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. स्वामी म्हणतात, आजवर या वकिली जीवनात खऱ्याचं खोटं केलं गेलं, त्यामुळे त्यांचं मन व्यग्र झालं. आता कुठेतरी आतून अस्वस्थ वाटतंय, म्हणून ते दोन तीन वेळेला येऊन भेटून गेले. आता सोमवारी अनुग्रहाला बोलावलं आहे. वाटतं, पण लोकेशणा ही फार त्रास देते, म्हणूनच संत पुढे एकांतात जातात. सारखी मंडळी येऊन त्रास देऊ लागली की नको वाटतं. एकोणीसशे अठ्ठावन्न नंतर एक सत्पुरुष पावसला स्वामी स्वरूपानंदांना भेटल्यानंतर पुण्याला आले होते. ते एका व्यक्तीजवळ जरा नैराश्यपूर्ण स्वरात बोलले, आम्हाला जे द्यायचंय ते घ्यायला लोक तयार नाहीत. लोकांना हवा संसार, भूतखेतं काढणं, ते मी किती दिवस करत बसू? मी आता एकांतात जाणार. त्याप्रमाणे पुढे लवकरच ते एकांतात गेले. एका साधिकेनं स्वामी स्वरूपानंदांकडे पावसला गुरुचरित्राचं पारायण करण्याची परवानगी मागितली. स्वामीजींनी तिची इच्छा भाव मोडू नये म्हणून परवानगी दिली. पारायण पूर्ण झाल्यावर अकरा ब्राह्मण अकरा सुवासिनी यांना भोजन घालावं असं तिच्या मनात आलं. त्यालाही स्वामीजींनी परवानगी दिली आणि म्हटलं, उद्या ये, सामानाची यादी देतो. दुसऱ्या दिवशी तिच्या हातात यादी दिली आणि तेवढंच सामान आणण्यास सांगितलं, कारण मला त्या साधिकेचा स्वभाव माहिती आहे, तसा तो स्वामीजींनाही माहीत होता. हिच्याकडं सोपवलं तर ही शंभर मंडळींचा स्वयंपाक तयार करणार. कर्म कसं करावं ते मी सांगतोय. संपूर्ण यादीच हातात दिल्यामुळं सद्गुरू आज्ञा झाली. आता त्यात गडबड करता येणार नाही. तिनं तेवढं सामान आणून स्वयंपाक तयार केला. आश्चर्य हे की ती तेवढी मंडळी जेवून फक्त गोग्रास उरला होता.
कर्म कसं करावं? आपली कर्म काही विचारू नका, अजब असतात. आपल्या कर्म करण्याला पद्धतच नाही कुठलीच. साधा केर काढायला सांगितला तर आपण जसं डोकं खाजवतो तसा काढतात. केर नीट निघाला पाहिजे ना. केरसुणी अशी उभी फिरवतात. घर स्वच्छ तर दिसलं पाहिजे ना. अंथरुणं पांघरुणं तशीच पडलेली. परमार्थ तर करतात. भगवद्गीता, उपनिषद, ज्ञानेश्वरी यासारखे ग्रंथ वाचतात, ऐकतात, त्यावर निरूपण करतात. मोठमोठ्या गोष्टी बोलणं सोपं, करणं अवघड. परमार्थ म्हणजे कृती आहे, बोलणं नाही. जे बोलायचं ते कृती करण्यासाठी, नुसतं बोलून काय करायचंय? स्वामी स्वरूपानंदांच्या मध्ये परमार्थ मुरला होता. त्यांचं प्रत्यक्ष जीवन तसं घडलं होतं. भक्ती कशी करावी असं विचारलं तर स्वरूपानंदांनी केली तशी. ज्ञान कसं असावं? स्वरूपानंदांसारखं. मग आमची कर्म त्या पातळीवर करावी. जे काय त्यांनी घालून दिलंय तसं करा. नुसतं म्हणू नका की आम्ही त्यांचे भक्त. नुसतं म्हणण्यात काही अर्थ नाही. स्वामी स्वरूपानंदांशी माझी पहिली भेट झाली तेव्हा त्यांनी जे चार शब्द उच्चारले, सुमनु शुद्धमती अनिंदकू अनन्यगती, तसं होण्याचा मी अजून प्रयत्न करतो आहे. पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशी, भागेश्वर निवासातील ज्ञानेश्वरी निरूपणाचा शेवटचा दिवस. आज नित्याचं प्रवचन झालं नाही. यापुढे प्रवचन या वास्तूमधून सत्यसाई निलयममध्ये जाणार. त्यासंबंधी स्वामींनी काही विचार बोलून दाखवले. मोठ्या वास्तूत प्रवचन यापुढे होणार, अनेक श्रोत्यांना श्रवणाचा लाभ मिळणार, स्वामींना प्रवचन करताना प्रत्यक्ष पाहता येणार याचा आनंद होता. तथापि इतकी वर्ष एकोणीसशे अठ्ठावन्नपासून जिथं प्रवचन नित्यनेमानं चालू होतं ते बंद होणार याचं दुःख होतं. कार्यक्रम संपला, श्रोते घरोघर गेले. नंतर बाहेर गॅलरीत फेऱ्या घालताना स्वामी म्हणाले, काही झालं तरी या वास्तूचं, भागेश्वर निवासाचं भाग्य संपलं. तेवीस वर्ष ज्ञानेश्वरी इथं चालू होती. यापुढे ज्ञानेश्वरी इथं तिथं कुठंतरी होईल, पण या जागेचं भाग्य संपलं एवढं खरं. सरलाताई, सुषमाताई जड अंतःकरणानं स्वामींचं बोलणं ऐकत होत्या.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.